यावेळी काँग्रेस पक्षाने सर्व नवीन उमदा उमेदवार दिलेले आहेत. माझ्याबरोबर हवेले मॅडम आहेत, त्या स्वतः लेक्चरर आहेत आणि अतिशय चांगलं काम त्याचं समाजसेविका म्हणून आहे. त्याचबरोबर रेणुका शिंदे ह्या सुद्धा समाजामध्ये वावरत असताना त्या सुद्धा ग्रॅज्युएट आहेत. त्यांनीही महिलांच्या सक्षमीकरणाचं खूप काही मोठं काम केलेलं आहे. आणि हे आमचे संतोष नरटे हे समाजसेवक आहेत, ते चांगलं काम करतात. आणि मी स्वतः गणेश देशमुख कम्प्युटर इंजिनियर आहे आणि बऱ्याच दिवसापासून मी काम करतो या प्रभागामध्ये आणि रिस्पॉन्स तुम्हाला दिसतोय पाठीमागे आणि हाच आमचा खरा रिस्पॉन्स आहे.
प्रस्थापित लोकांविरोधात तुमची लढाई आहे, काय मुद्दे घेऊन लोकांपर्यंत जाणार आहेत?
हे बघा, प्रस्थापित आम्हाला माहिती आहे की इथं जे काम झालंय, म्हणजे गेल्या वेळी चार जे उमेदवार होते, म्हणजे नगरसेवक जे होते तीन, ते भाजपचे होते, ते पूर्ण दिसले नाहीत कुठं. आणि जे होते ते काँग्रेसचे होते. काँग्रेसनीच कामं केलेत, हाताने काम केले या प्रभागामध्ये आणि नक्कीच उमेदवार हाताबरोबरच आहेत, काँग्रेस बरोबरच आहेत, हे आम्हाला या ठिकाणी ठासून सांगावं लागतं. मला वाटतं की हे जी निवडणूक आहे हे निष्ठावंत वर्सेस संधीसाधू यांची आहे. लातूरमध्ये सुप्त लाट आहे, अमित भैयाबरोबर लोक आहेत, काँग्रेस बरोबर लोक आहेत. बाकीचा विचार आम्ही करणार नाहीत. आम्ही आमचा विकासाचा रथ पुढे घेऊन जाणार आहोत आणि विकासावरती आम्ही बोलणार आहोत. बाकीच्या लोकांवरती आम्हाला काही बोलायचं गरज नाही. लोकच त्यांना 15 तारखेला मतदानाच्या रूपातून उत्तर देतील.